तुला पण हवा माझ्या आणि पप्पाला.
मला पण हवंय तुझ्यासारखं.
हा, मला पण हवा तुझ्यासारखं.
विजय सेल्स आलेला आहे इथे. इथे अरे डिजिट, अरे हे रिलायन्स.
नाही, नमस्कार.
ओके, <laughs> नमस्कार. ओके, नमस्कार मित्रांनो I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि मस्तच राहा.
नमस्कार आणि मैत्रिणींनो. तर आम्ही ऑलमोस्ट 2-3 डेज नंतर हा ब्लॉग शूट करतोय.
हो.
गावावरून आल्यानंतर आम्ही जे गणपतीचं विसर्जन आमच्या घरातलं जे झालं होतं ना, त्याचं सगळं म्हणजे डेकोरेशन वगैरे तसंच होतं. सो आम्हाला ते सगळं आवरायला आणि घरातल्या बाकी गोष्टी थोडं मॅनेज करायला वेळ लागला.
सगळं
सो तो टाइम आम्हाला नाही देता आला आणि त्यानंतर लगेच नेक्स्ट डे आमचे ऑफिसेस होते.
हो. हो, आमच्या सुट्ट्या संपलेल्या.
सो तो सुट्टी आमची संपली होती गणपतीची.
<laughs> राईट.
सो आम्हाला थोडा वेळ लागला, पण बोललो चला आपण आता परत एक न्यू ब्लॉग शूट करूया. रुही ये ना. अरे तुला नमस्कार करायचा होता ना.
नाही,
तिला पिठाचं खूप असं ऑब्सेशन आहे. तिला मी जर पीठ मळते ना तर तिला ते थोडं तरी पीठ हवं आणि काहीतरी त्याच्यासोबत तिला करायचंय.
ती बघा, तिच्या हातात पीठच असतं ते चपाती करताना.
हा, तर तिला ते पीठ खूप आवडतं. काही ना काही त्याच्यापासून असे ती छोटे छोटे ऑब्जेक्ट बनवते.
आणि तिला थोडा राग आलाय की तिला माईक नाही दिला लावायला म्हणून. हा.
तिला ऍक्च्युली माईक हवाय. मी माझा देते काढून.
हा.
हा हा ठीक आहे, माझा माईक.
हा, माझं उलट आहे, मी आतमधून लावलाय ना म्हणून ती बोलते उलट आहे.
हा ठीक आहे, ओके. हा आता रुहीकडे माईक आहे बघा. रुही माईक दाखव तुझा. सी रुहीचा माईक.
आता बोला. नमस्कार.
नमस्कार. तू पण.
आज आम्हाला काही शॉपिंग करायला बाहेर जायचं आहे. म्हणजे अशी अवेटेड गोष्ट आहे जी मला हवी आहे.
येस.
ती मी राहुलला बोलली आज आपण घेऊनच टाकूया, कारण की डेज असे पुढे पुढे जातात आणि ते लिटरली मला खूप गरजेचं आहे आणि आता नाही आता मला हवंच आहे असं झालंय.
<laughs> हो.
सो आता मी फटाफट एकदम काहीतरी क्विक लंच म्हणून आता ऑलमोस्ट 2:30 झालेले आहेत आणि आम्ही ठरवले की ॲटलिस्ट 4 PM पर्यंत आपण निघूया, कारण की लंच झाल्यानंतर पण थोडी कामं आहेत ती करून आम्ही निघणार आहोत.
राईट. बरोबर.
आणि तुम्हाला पुढे स्टेट येऊन तुम्हाला कळेल मी आज काय घेणार आहे.
<laughs> आणि ही बघा कॅमेऱ्यामध्ये हात घालते कंटिन्यू. काय करत होतीस तू? हा? अच्छा असं. <laughs>
तर मी तुम्हाला दाखवते आज काय बनवलंय. रुहीचं फेवरेट पनीर पराठा.
पूजा, हे काहीतरी वेगळं दिसतंय.
नाही वेगळं नाहीये, पनीर पराठाच आहे, पण मी थोडंसं यावेळेस शेजवान चटणी ऍड केली आहे.
हा, तेच बोललो, कारण की त्याच्यात तू हा रेडिश दिसतंय, नाहीतर आपलं पराठ्यासारखं असं नॉर्मल व्हाईट आणि येलो स्टोन मध्ये हे थोडं रेडिश आणि येलो स्टोन मिक्स झालंय.
थोडं रेडिश दिसतंय ना, नॉर्मली एवढा कलर नसतो. तर मी याच्यासोबत तुला काय देऊ, दही देऊ की काय देऊ?
दही दे मला.
ठीक आहे
आणि सगळ्यात पहिले मी रुईला भरून घेतो.
ठीक आहे, चालेल.
हा, म्हणजे आपण फ्री होऊ, कारण की मी पटकन खाऊन घेऊ, तिला वेळ लागतो जास्त.
हा
सो आता मी रेडी झालोय शॉपिंगसाठी. हे बघा पूजा आणि बाबूनी पिंकी पॉंकी शूज पण मॅचिंग मॅचिंग.
येस,
मस्त ग जुई.
तुला पण हवा माझ्या आणि पप्पाला.
मला पण हवंय तुझ्यासारखं.
हा, मला पण हवा तुझ्यासारखा. ठीक आहे.
ओके, मी
चला चला तर आम्ही आता निघालोय आणि खूप बाहेर मी दाखवते तुम्हाला, खूप पाऊस पडतोय. आणि आता आम्ही कुठे चाललोय राहुल? एकतर विजय सेल्स, नाहीतर मग RCT mall मध्ये क्रोमा आहे तिथे, जिथे आम्ही लास्ट टाइम पाहिलं होतं.
नाहीतर RCT mall.
आणि रुही पण चालली आहे फिरायला.
तुम्हाला समजलं असेल आम्ही काय आणायला चाललोय.
हा,
<laughs> तुम्ही मागचा लास्ट ब्लॉग बघितला असेल.
आज मम्मा
जर लास्ट ब्लॉग ज्यांनी पाहिला ना त्यांना कळेल की आम्ही काय आणायला चाललोय.
मी आज आणि माझी टर्न आहे.
ओके, तुझा टर्न आहे आता, मी काय बोलणार?
ओके, रुहीचा टर्न आहे. येस रुही.
आज मम्माचा फोन आणायचं मला.
अच्छा, रुहीने सांगूनच टाकलं मम्माचा फोन आणायचा आहे.
मला माहिती नाही आपे.
<laughs> नाही मला माहित ग.
पप्पा, तुला पण
नाही, मला पण नव्हतं माहिती.
<laughs> पाव केला आमचा तू. तर हा आम्ही <laughs> फोन बघायला चाललोय, कारण की हा न्यू फोन, न्यू नवीन फोन.
नवीन.
<laughs> केवढा पाऊस आहे सी. आणि ट्रॅफिक नको मिळू दे फक्त आज. जर एक दोन गणपती निघाले असतील तरी आम्ही लवकरच निघालोय, 5:30ला वगैरे म्हणजे. तर आम्ही आमच्या नेहमीच्याच रोडने चाललोय. बघू शकता आधीच समोरून दिसतंय आम्हाला की ट्रॅफिक आहे. ऍक्च्युली सिग्नल सुटलाय राहुल आपला, पण गणपती विसर्जनसाठी चाललेत.
गणपती चाललाय ना पुढं.
हे उलट नेतात का असं उलट?
इथे या साईडला पवई आहे ना, मग बरोबर या रोडला.
मग ते उलट का घेऊन चालले असं उलट?
उलट नाही, समोर बघतोय ना गणपती.
पण ते चालले तिकडे.
या साईडला उलट गणपती असं सरळ नाही होणार ना समोर, कारण की पब्लिक मागे असते ना, मागे दिसणार कसा गणपती?
अच्छा, पाठ करून नाही नेत असं आहे का?
हा, आपल्याकडे समोर तोंड करून नेतात, पाठ करून नाही नेत.
बापरे, सगळेच गणपती निघायचा टाइम झालाय. I think येताना आपल्याला थोडा ट्रॅफिक मिळणार आहे, है ना?
हा, I think येताना नाही मिळणार, कारण की आपण ऑपोजिट येऊ ना.
मग
गणपती या साईडने जातात, कारण की पवईचा रूट या साईडला आहे ना.
कसं काय? अच्छा,
म्हणजे सगळे गणपती कसे पवईला जातात ना विसर्जनासाठी, आणि आपण आता पवई साईडला चाललो.
आणि आपण आता पवई साईडलाच चाललोय. अच्छा, मग येताना आपल्याला मोकळं मिळेल.
मोकळं मिळेल, होप सो.
विजय सेल्स आलेला आहे इथे. इथे डिजिट, अच्छा हे रिलायन्स डिजिटल पण आहे काय?
बाजूला पण आहे. हा, पण मला पार्किंगचं विचारायचं आहे एकदा, बाहेर विचारून ये ना पार्किंग आहे का इथे.
अच्छा, मी विचार नेऊ का?
तर पूजा पहिले आता सॅमसंगचा मोबाईल बघते. सॅमसंग आणि वन प्लस असे दोन विचार केलेला आम्ही मोबाईल बघायचा. तर पूजा याची आता क्वालिटी बघते. हा सॅमसंग आहे ना? कॅमेरा दाखव, व्हिडिओसाठी.
फ्रंट आहे.
ओके, आणि बॅकला चांगलं आहे. ओके, आणि तू अजून हे बघा, वन प्लस पण बघत होते ना? वन प्लस पण बघ. हेवी आहे का रुई?
नाही.
रुही TV बघतोय. तर आता आम्ही आलो आहे वन प्लसच्या इथे. पूजाला हा आवडलेला last time, OnePlus Nord 5.
Not
तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर तुम्हाला माहिती असेल आम्ही हा बघितलेला मोबाईल. आणि रुही कंटिन्यू TV बघते. आपण कसं मॉलमध्ये आल्यावरती TVची काहीतरीच वेगळी क्लिअरिटी असते घरातल्यापेक्षा. हा बाबू. सो फायनली आमचा मोबाईल फायनल झालेला आहे आणि आफ्टर 6 इयर मोबाईल घेते. कसं वाटतंय?
छान वाटतंय मला.
छान वाटतंय. दाखवते कोणता मोबाईल घेतलाय ते.
अरे दाखवलं ना, OnePlus Nord 5.
Nord 5, OnePlus Nord 5 finally आमच्याकडे मोबाईल आलेला आहे. आता माझ्या मोबाईलवरती ब्लॉग नाही, पूजाच्या मोबाईलवरती ब्लॉग बनवणार पूजा.
तिला काय हवंय?
<laughs> तिला ना वरती जायचंय ह्याच्यावरती आणि परत खाली यायचंय.
वर कशाला जायचं?
<clears throat> मोबाईलचे अनबॉक्सिंग चालू आहे आमचे. अरे बापरे, एवढा हार्ड आहे. हा बाबू,
नाईस कलर.
नाईस कलर ना, मस्त आहे.
येस.
मम्माचा न्यू मोबाईल बघा बाबू.
नको तिचा बोल.
सॉरी, रुहीचा न्यू मोबाईल. हा, रुहीचा न्यू मोबाईल चालू झाला.
चालू
टडा. तर आम्ही इथे पूजाचा डेटा ट्रान्सफर होतोय मोबाईलमध्ये, त्यासाठी थांब बसलोय. आणि इथे गेमिंग रूम आहे यांचा वेगळा. आणि गेमिंग चेअरवरती रुही बघा, एक्साइटमेंट बघा, कधी डेटा ट्रान्सफर होतोय कम्प्लीट.
75% झाला.
75% झाला वा. आणि आम्ही कधी मोबाईल घेऊन निघतो इथून. हा हो, तुला डिस्टर्ब होतंय का ग?
काम करते ती,
ओके, काम चालू आहे तुझं. ओके, म्हणून तू शू केलं.
शू करते ती.
ऍक्टिंग करते हा पूजाची. पूजा अशीच करते ना तिला मीटिंग असल्यावरती.
माझ्याकडून शिकली. मी असं बोलते बाबू मीटिंग चालू आहे, तर ती मला पण तेच करते.
<laughs> भावांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ड्रीम सेटअप, कोणाला गेमिंग आवडत असेल ना तर त्यांच्यासाठी. मागे स्क्रीन बघा, काय स्क्रीन आहे यार.
चेअर पण भारी आहे.
आणि चेअर तर बापरे, क्लास चेअर आहे. 49 इंचेस कर्व, केवढा मोठा. आम्ही घरी पोचलेलो आहे आणि एका मुलीची एक्साइटमेंट बघा. आफ्टर 6 इयर, एवढं वर्ष ती थांबली.
6.5.
6.5, सॉरी, 6.5. आणि तिची रिएक्शन बघा आता काय आहे ती. तर खुशी बघा चेहऱ्यावरती खुशी.
काहीतरी आयफोन सारखं काहीतरी आहे रे, अनालायझिंग वगैरे.
आयफोन सारखं.
आयफोन नाही आहे माझा, साधा गरीबच आहे मग.
ओ, आयफोन सारखं. गरीबाचा.
मला पण चिंता मारणार.
हो, चिंगम आणणार तुला, पण चिंगम लहान मुलांनी असं खायचा.
बेबीनी नाही खायचं च्युइंगम.
दाखव पूजा फोन एकदा, कसं वाटते दाखव तुला.
दाखवू कलर कोणता आहे?
हा दाखव, कलर कोणता आहे.
दाखवलं वाटतं तिथे.
नाही, फक्त बॉक्स दाखवला.
नाही पाहिलं करून दाखवला.
दाखवला. ओके, हा बघा. ह्याला काय म्हणजे एकदम ग्रे पण नाही बोलता येणार आणि पर्पल ब्लॅक मिक्स आहे.
असं पर्पल ब्लॅक मिक्स आहे
आणि व्हिडिओमध्ये माहीत नाही कसा दिसतोय, पण फ्रंट म्हणजे असा हातात घेतल्यावरती एकदम क्लासी वाटतोय.
आणि हेवी पण नाही एवढा, लाईट वेटच आहे.
आणि तुला हवा होता ना तसा, म्हणजे हँडी एकदम लाईट वेट, तसं तुला वापरायला बरं पडेल तसं.
मस्त आहे. कवर पण फ्री.
आणि कवर पण फ्री. आयफोन एवढं 75-70 हजाराचा घेऊन तर काय कवर नाही तर काय काहीच येत नाही. यांच्यावर बघा, कवर, चार्जर वगैरे सगळं देतात वन प्लसवाले.
1 वीक नंतर मी सांगेल नक्की कसं आहे, कारण की अजून सगळं इन्स्टॉल आणि ते करायला
हा, म्हणजे तू रिव्ह्यू सांगशील ना प्रॉपर कसा आहे मोबाईलचा, राईट ना?
अजून तेवढं कळत नाही काय कसं काय वापरायचं थोडं.
हा,
म्हणजे मला 6-6.5 वर्ष तो फोन वापरायची सवय होती, म्हणजे खूप म्हणजे लॉंग असा फोन वापरलाय मी.
हो, खूप वर्ष वापरल्या पूजाने, 6.5 वर्ष ऑलमोस्ट. बापरे एवढं. आणि या मोबाईलची खासियत काय माहिती आहे का? एक मिनिट तुम्हाला सांगतो काय काय या मोबाईलमध्ये आहे. पूजा तू सांगते, मी सांगू? ठीक आहे. एक तर मेन काय माहिती आहे का, कोणत्याच मोबाईलवाले ना जास्त सॉफ्टवेअर अपडेट देत नाही, पण ह्याच्यामध्ये 6 इयर सॉफ्टवेअर अपडेट आहे आणि 6 इयर सिक्युरिटी अपडेट, राईट ना? बरोबर बोलतोय ना? आणि सगळ्यात चांगलं म्हणजे 50 मेगापिक्सल फ्रंट आणि 50 मेगापिक्सल बॅक असं दोन्ही पण दिलंय.
आणि खूप ब्राईट फोन आहे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही तिथे घेत होतो ना, त्याच्यावरून मला कळलं की खूप ब्राईट आहे. म्हणजे मी सॅमसंगचा पण कम्पेअर केला तर त्याची लाईट वगैरे किंवा असं नॉर्मल आपली लाईट आहे ना वरची सिलिंग लाईट वगैरे, त्यात व्हिडिओ आणि हे करताना असं ब्लिंक ब्लिंक असं LED light.
ओके, LED लाईटमध्ये ब्लिंक होता, बरोबर. आयफोन पण होतो.
हा फोन अजिबात तसं काहीच होत नाही, त्या लाईटमध्ये एकदम प्रॉपर दिसतो. ते मला आवडलं. मला तिथेच डिफरन्स नाही, कारण की मला व्हिडिओ बनवायचा यूज आहे, याचा युजच
आणि मेन म्हणजे 4K, फ्रंटला पण 4K आणि बॅकला तर असतोच म्हणा आता सगळ्यांना, पण याला फ्रंटला पण 4K दिलाय.
4K.
आणि 30 FPS आणि 60 FPS दोन्ही पण आहे.
हां,
एकदम क्लास मिळाला पूजाला खरं तर. आणि
खूप दिवस हाच पाहत होती मी फोन ॲक्च्युली, पण तरी मी ते ग्रीन लाईन इश्यूजमुळे थोडं मी आधी हे केलं, पण मी बोलले ठीक आहे, माझा यूज ॲक्च्युली चांगला आहे फोनचा, त्यामुळे
हो हो, आणि ती जरा जपून वापरते, माझ्यासारखी नाही आहे धडपडी, ती खूप चांगला वापरते पद्धतीने, त्याच्यामुळे हा चांगला फोन मिळाला तिला. आणि प्राईस पण चांगली आहे, रिझनेबल आहे.
रिझनेबल आहे.
मी तिला सजेस्ट करत होतो तिला सजेस्ट करत होतो आयफोन घ्यायला, बट <laughs> ती बोलते नाही मला एवढा महागडा फोन नाही <laughs> घ्यायचा.
इवन स्नॅपड्रॅगन आहे. मला तो ऍक्च्युली मला लास्ट मोमेंटला राहुल, म्हणजे आम्ही ज्यावेळेस तिथे पोहोचलो ना तेव्हा मला राहुलने विचारलं, बघ पूजा आयफोन घेऊया, तर मी म्हणजे त्याने एकदम लास्ट की परत एकदा पुश केलं की घे.
कारण की कधीपासून तिला पुश करतो, कारण की माझ्याकडे आयफोन आहे, तिच्याकडे आयफोन आहे आणि मला एडिट वगैरे नाही, पण मला एडिट वगैरे करायला प्लस ट्रान्सफर करायला बरं पडलं असतं फाईल.
पण नाही, पण मला असं काही क्रेजच नाही आयफोन.
पण ठीक आहे, आम्ही दुसरा कॅमेरा घेऊ शकतो मग पुढे, असं काय.
नाही नाही, एवढं काय त्याच्यासाठी एवढे नाही, असं काही नाही. म्हणजे
मला कॅमेरा
माझं होतं की एक बजेट फ्रेंडली फोन हवा होता ज्याच्यात व्हिडिओ चांगल्या बनतील किंवा मला रील्स वगैरे बनवायचे आहेत पर्सनली स्वतःच्या, किंवा काय होतं ज्यावेळेस मला असं काही कॉन्टेंट म्हणजे रेकॉर्ड करायचं असतं त्यावेळेस राहुल घरी नसल्यामुळे खूप डिपेंडन्सी होती.
हो राईट. हो, माझ्यावरती डिपेंडन्सी होती तिची खूप सारी, आणि आता तिची डिपेंडन्सी माझ्यावरची निघाली आहे, म्हणजे फोनसाठी फक्त, बाकीच्या आहेत. <laughs> आणि ह्याच्यामध्ये चांगलं आहे की स्नॅपड्रॅगन बोलायचं मी डायग्राम बोललो, स्नॅपड्रॅगन <laughs> 8 generation, sorry
नाही, तुला नाही बोलतायत.
okay
Snapdragon 8 third gen.
छान जनरेशन ओके. कारण की ॲपलवाल्यांकडे असं काय नसतं ना, थोडं आपलं समजू शकता.
त्यांचे पैसे पण कमी आहेत ना.
हां ते आहे. सो तुम्हाला नंतर पूजा ह्याचा प्रॉपर रिव्ह्यू सांगेलच,
मी 1 वीक यूज केल्याशिवाय मला नाही कळणार, टाइम लागेल मला थोडं.
आणि मध्ये मध्ये तुम्हाला आता ती एक छोटी व्हिडिओ क्लिप शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल ती व्हिडिओ कशी आहे, त्या या ब्लॉगच्या मी एंडला टाकेल. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, तो व्हिडिओला
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा अँड लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हॅलो, तर हा <laughs> माझ्या फोनमधला फर्स्ट व्हिडिओ आहे आणि तुम्ही पाहू शकता किती ब्राईट व्हिडिओ येते. येते ना राहुल?
मी पण गोरा दिसतोय
<laughs> मग तर नक्कीच छान आहे.
आणि मी झोपलोय यार, तू काय.
<laughs> आम्ही ट्राय करत होते ना म्हणून.
सॉरी मागच्या पसारामुळे, कारण की हे गणपतीचं सामान आहे ते अजून ठेवायचं आहे आम्हाला.
हा, ते डेकोरेशन आहे ते आम्ही बांधून ठेवलंय. पण छान वाटते राहुल, क्लॅरिटी आणि ब्राईटनेस मला आवडला मोबाईलचा.
तू अजून गोरी दिसते. बाय the way, तू 0.5 मध्ये का करते शूट? 1 मध्ये कर ना.
मला कळलं नाही मी काय बोलली. मी न्यू आहे अजून या फोनसाठी, थोडा वेळ लागणार मला.
हा आता अजून क्लिअरिटी चांगली दिसते.
माझा फोन आहे.
हा तुझा फोन आली लगेच.
<laughs>
आयफोनचे आयफोन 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 आयफोनचे.
असू दे, असू दे, असू दे, आमच्या गरिबांचा फोन आहे.
गरिबांचा नाही हा, मी तुला सांगितलेलं तू घेतला असतं पण नाही, तुला वन प्लसच पाहिजे तर मी काही करू शकत नाही.
मला नको एवढा महाग फोन.
ऑल राईट ऑल राईट मित्रांनो, छान फोन आहे, मी त्याच्यात छान फोन आहे, त्याच्यामध्ये मी गोरा दिसतोय.
पैसे तुझे माझ्यात जातात दोन्ही दोघांचे.
वा बस, अजून काही नाही, मी ह्याच्यातच दिसणार तुम्हाला, याच मोबाईल असणार आता.
राहुल ह्याच्यातच शूट करू. राहुल ऍक्च्युली हा आम्ही ज्यावेळेस ना इथे गेलेलो क्रोमामध्ये, त्यावेळेस आम्ही पाहिलं की आयफोन आणि म्हणजे मला थोडंसं बघायचं होतं की फोनचं ब्राईटनेस किंवा क्लॅरिटी कशी आहे, तर मी आयफोन आणि हा फोन बाजूबाजूला ठेवला.
आता
तर मी बघते तर आयफोनमध्ये असं नॅचरल लाईट येते, पण ह्याच्यात थोडा ब्राईटर होऊन येत होता. तर मी बोलली राहुल हे चांगलं आहे ना उलट ब्राईट व्हिडिओसाठी, तुला एक्स्ट्रा काहीतरी असं लाईट टाकावी नाही लागणार. आणि तू पण गोरा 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 दिसणार गोरा.
बरोबर. ए, हा, बस.
खरंच राहुल्यात गोरा दिसतोय सर.
ए यार, मी एवढा पण काळा नाही, ठीक आहे. हाय, मी गोरा आहे.
हा म्हणजे सावळाच आहेस पण गोरा आहेस.
हा, टोन चांगला आहे. ठीक आहे ना, चिडवता तुम्ही.
मी आणि
रेसिस्ट, रेसिस्ट लोक, रेसिस्ट लोक, रेसिस्ट लोक.
रुईच्या समोर
रुही पण माझी बोलते पप्पा ब्राऊन आहे, मम्मा व्हाईट आणि रुही व्हाईट आणि पप्पा व्हाईट.
ना बाबू, तू आपण वाईट आहे की नाही दोघं? पप्पांचा कलर कोणता आहे आणि मम्माचा आणि रुईचा?
Down. White.
सी,
तुम्ही चोरगे लोक ना, रेसिस्ट आहे, रेसिस्ट, रेसिस्ट आहेत, रेसिस्ट.
आम्ही चोरगे सगळे गोरे आहोत.
ब्लॅक अँड व्हाईट करता.
चला तर टेस्टिंग झालेली आहे मोबाईलची आणि I am happy. At least व्हिडिओच्या मामल्यामध्ये तरी चला एक सॅटिस्फॅक्शन राहील की छान मोबाईल मिळालाय.
Bye bye.
Bye.